महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून याबाबत विनंती केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा संदर्भ मिळत नाही, असं संभाजीराजेंनी या पत्रात म्हटलेलं आहे. संभाजीराजेंनी लिहिलंय की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागानं देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचं ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणताही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याचं स्पष्ट उक्ती दिलेली आहे. समस्त भारतवासियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कल्पोत्कल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक 31 मे अखेरपर्यंत हे अतिक्रमण व छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे, अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षाहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्रा समाधी संरचनेस 100 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणं अत्यावश्यक आहे, असंही संभाजीराजेंनी म्हटलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.